नमस्कार मंडळी, तर आज एक नवीन recipe आणली आहे तुमच्यासाठी, जी अतिशय पौष्टिक आहे, बनवायला सोपी आहे आणि विशेष म्हणजे तेलाचा खूप कमी वापर इथे केलेला आहे. अगदी लहानांपासून तर वयोवृद्ध मंडळीपर्यंत हा पदार्थ सगळ्यांना आवडेल. तर हा पदार्थ आहे गव्हाचा पौष्टिक चिवडा. तर फक्त संपूर्ण recipe बघा, recipe आवडली तर लाईक करा, सोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. इथं 2 किलो मी गहू घेतले आहे, जास्त प्रमाणातच घेतले आहे, कारण आपण वर्षभरासाठी हे गहू बनवून ठेवू शकतो आणि मग त्याचा चिवडा केव्हाही बनवू शकतो. तर गहू स्वच्छ करून घ्यायचे, 2 पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर आपण या गव्हाला भिजत घालणार आहोत. तर सुमारे 2 दिवस हे चांगले भिजतात, म्हणजे फुलून येतात. त्यासाठी इथं आपल्याला 2 दिवस वेळ द्यायचा आहे. जर वातावरण जास्त गरम असेल तर 1 दिवसही पुरेसा होतो. तर 2 दिवसानंतर जेव्हा आपण हे गहू चेक करतो तेव्हा तुम्ही बघू शकता गहू किती छान वर फुलून आलेला आहे आणि असाच टम्म फुगलेला गहू आपल्याला पुढे वापरायचा आहे. तर आता एक काम करायचं, यातलं जे सगळं पाणी आहे ते काढून घ्यायचं आणि एका मोठ्या कुकरमध्ये आता हे गहू आपण टाकून घेऊया. म्हणजेच काय मंडळी, आपण या गव्हांना शिजवून घेणार आहोत. तर कुकरमध्ये टाकून भरपूरसं पाणी टाकायचं, म्हणजे गहू हा व्यवस्थित शिजला जाईल त्यासाठी भरपूर पाण्याचा वापर करा. अशा प्रकारे चेक करून घ्या की संपूर्ण पाणी हे व्यवस्थित या गव्हामध्ये मिक्स झालेलं आहे की नाही. आणि अशा प्रकारे पाणी टाकून मग आता कुकर लॉक करायचा आणि 7 ते 8 शिट्या आपल्याला इथं काढून घ्यायच्या आहे. तर गहू हे जास्त प्रमाणात होते तर 2 बॅचमध्ये मी हे गहू शिजवून घेणार आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात बनवायचं असेल त्यानुसार तुम्ही कुकरचा वापर करून 7 ते 8 शिट्या काढून घ्या. आता जशा 7 ते 8 शिट्या होतात त्या तुम्ही बघू शकता गहू छानपैकी शिजलेला आहे, अगदी टम्म झालेला आहे आणि हाताने जरी आपण दाबून पाहिला तरी आरामात हा दाबला जातो. आता यातील सगळं पाणी आपण बाहेर काढून घ्यायचं आणि फक्त गहू एका मोठ्या परातीत काढून घ्यायचा. म्हणजेच काय मंडळी, आता आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे, पण त्याआधी यात काही जिन्नस आपण घालूया. तर अर्धा चमचा इथे मी फुलखार घातलेला आहे आणि 1 चमचा मी मीठ घातलेला आहे. तर फुलखार नसेल तर पापडखार देखील तुम्ही टाकू शकता. ते यासाठी की हा चिवडा आपण भाजून करणार आहोत आणि जेव्हा आपण हे गहू वाळल्यानंतर भाजू तेव्हा प्रत्येक गव्हाचा दाणा असा मस्त फुलायला हवा, त्यासाठी इथं पापडखार, फुलखार हे टाकणं गरजेचं आहे. दुसऱ्या बॅचमध्ये देखील मी गहू शिजवून घेतले, तर अर्धा चमचा फुलखार व 1 चमचा मीठ पुन्हा घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि अशा प्रकारे आता हे मिक्स झाल्यावर तुम्हाला लक्षात आलं असेल की याचा थोडा रंग बदललेला आहे, मात्र काही हरकत नाही. आता आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे, त्यासाठी कडकडीत उन्हाचा आपल्याला वापर करावा लागेल. कडकडीत उन्हात हे आपल्याला वाळवून घ्यायचं आहे, सुकवून घ्यायचं आहे, कारण वर्षभर आपण हे गहू स्टोअर करणार आहोत.
जेव्हा आपण इच्छा होईल तेव्हा आपल्याला चिवडा बनवता यायला हवा, यासाठी भरपूर प्रमाणात मी हे गहू बनवून घेतले. आता गव्हाप्रमाणे आपल्याला अशा मिरच्याचे काप आहेत ते देखील सुकवून घ्यायचे आहे, म्हणजे इथे कमी तेलाचा आपल्याला वापर करता येईल. तर अशा प्रकारे मिरच्या मी कापून एक दिवस घरात सुकवून घेणार. त्याचप्रमाणे कढीपत्ता देखील धुवून स्वच्छ अशा प्रकारे वाळवून घेणार. घरातच फॅनखाली वाळवायचा, म्हणजे रंग असाचा असा राहतो. आता एक दिवस कडकडीत उन्हात गहू वाळल्यानंतर अशा प्रकारे हे तयार झालेले आहेत. तर मंडळी, याचा चिवडा कसा बनवायचा, कमी तेलाचा वापर कसा करायचा ते आपण बघूया. पण त्याआधी वर्षभर आपल्याला हे गहू स्टोअर करायचे आहेत, तर एका डब्यामध्ये मी पॅक करून घेते आणि जेवढे लागतील तेवढा आपण वापर करून चिवडा असा वेळोवेळी बनवायचा. आता गहू आपले तयार आहेत, त्याप्रमाणेच या मिरच्या देखील तुम्ही बघू शकता एक दिवसात छानपैकी वाळून जातात. अगदी कोरडी करकरीत मिरची होते आणि सोबतच आपला कढीपत्ता देखील तयार आहे. एक एक पान असं हिरवंगार दिसतंय, त्याप्रमाणे याची चव अशीची अशी राहणार, कारण आपण हे सावलीत वाळवलेलं आहे. आता तेलाचा वापर यामुळे आपल्याला कमी करता येईल हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारे हा कढीपत्ता तुम्ही एरवी देखील याची पावडर करून स्टोअर करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर मंडळी, असा हा कुरकुरीत झालेला कढीपत्ता आता आपण पुढे चिवड्यासाठी वापरूया. तर मंडळी, एक कढई मी ठेवलेली आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता अगदी छोटी पळी वापरलेली आहे, म्हणजे अर्धा चमचा तेल मी घातलेला आहे. त्यामध्ये आपण एक वाटी भरून शेंगदाणे भाजून घेऊया. भाजायचे कसे, नेमके भाजायचेही नाही, नेमके तळायचेही नाही, फक्त कमी तेलाचा वापर करून आपण याला व्यवस्थित खमंगपणा आणूया. तर इथं घाई न करता कमी गॅस फ्लेमवर आपल्याला हे काम करायचं आहे. थोड्याच अवधीमध्ये शेंगदाणे छान खरपूस भाजून झालेले आहे. तेव्हा एका भांड्यात ज्यात आपण चिवडा बनवणार आहोत त्या हे शेंगदाणे काढून घ्यायचे आणि कढईमध्ये पुन्हा आपण तेवढंच तेल टाकायचं, म्हणजे अर्धा चमचा तेल टाकलेला आहे. तेल थोडं गरम झाल्यावर आपण जे गहू तयार करून घेतले आहेत ते यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर लो गॅस फ्लेमवर सावकाश हलवत हलवत आपल्याला हे गहू भाजायचे आहेत. हा व्हिडिओ तुम्ही अगदी झूम करून बघू शकताय की एक एक दाणा छानपैकी भाजला जात आहे आणि टम्म असा फुलत आहे. तर मंडळी, इथं आपण फुलखार, पापडखार याचा जर वापर केला तर अशा प्रकारे एक एक दाणा छान फुलतो. आता हे गहू भाजून झालेले आहे, तेव्हा या शेंगदाण्यावर आपण अशा प्रकारे हे गहू टाकून घेऊया. तर बस याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण गहू भाजून घ्यायचे आहे, म्हणजे जेवढ्या प्रमाणात चिवडा बनवायचा आहे त्या प्रमाणात असे थोडे थोडे गहू आपण भाजून घ्यायचे. आणि आता शेंगदाणे झाले, गहू भाजून झाले, या व्यतिरिक्त आपल्याला जे कढीपत्ता, मिरची आणि काही मसाले यात घालायचे आहेत ते देखील आपण पुढे यात टाकून घेऊया. त्यासाठी पुन्हा अर्धा चमचा मी तेल घातलेला आहे आणि माझ्या आवडीनुसार मी यामध्ये काही काजूचे काप घालत आहे. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही यात घालू शकतात किंवा स्किप करा. तर काजू देखील आरामात असे हलके हलके आपल्याला रोस्ट करून घ्यायचे आहे.
आणि जसे हे काजूचे काप हलकेसे भाजून होतात तेव्हा यामध्ये आपण ज्या मिरच्या सुकवून घेतल्या आहेत त्या टाकायच्या आहे. यासोबतच कढीपत्ता देखील टाकायचा आहे आणि यासोबतच पाव चमचा हिंग आपण टाकून घेऊया. तर काही सेकंद इथं आपल्याला फक्त द्यायचे आहे, कारण कढीपत्ता सुकलेला आहे, मिरच्या सुकलेल्या आहेत, शिवाय आपण काजू देखील आधीच भाजून घेतले आहे. तर काही सेकंदामध्येच गॅस बंद करायचा आणि नंतर गॅस बंद केल्यावर यामध्ये आपण टाकूया अर्धा चमचा हळद. तर पटापट हे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आणि लागलीच आपण कढईमध्ये जे गहू भाजून घेतले आहेत त्यावर हे टाकायचे. आता यासोबतच पाव चमचा इथं मी आमचूर पावडर घातलेली आहे. चवीनुसार तिखट घालायचं, कारण आपण याआधी देखील मिरचीचा वापर केला आहे. आणि शिवाय मीठ देखील आपल्याला कमीच घालायचं आहे, कारण आधी देखील गव्हांमध्ये मीठ आपण टाकलेलं असतं. तर अगदी पाव पाव चमचा आपण हे जिन्नस घातले आणि व्यवस्थित मिक्स करून घेतला. तर मंडळी काही कठीण नाही, अगदी झटपट हा चिवडा होतो. कुरकुरीतपणा आता तुम्हाला आवाजावरून ओळखून आलेला आहे, पण चविष्ट इतका की तुम्ही हा चिवडा एकदा जर चाखला तर तुम्ही वारंवार नक्की बनवाल. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला आजची आपली ही recipe म्हणजेच गव्हाचा पौष्टिक चिवडा? नक्कीच आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही recipe, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा व अशा छान छान recipe नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.